अम, आज जिल्हा परिषद शाळा हेदुटणे या ठिकाणी अ, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, माजी आमदार अ, राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी अ, वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन हा उपक्रम केला जातो. यावर्षी देखील तीन हजार विद्यार्थ्यांपर्यंत हे शैक्षणिक साहित्य पोहोचवण्याचं मानस मी केलेलं आहे. खरं तर जिल्हा परिषद शाळा म्हणजे मराठी शाळा, अ, मराठी भाषा टिकली पाहिजे, बरोबर, मराठी माणूस टिकला पाहिजे. पण मी त्या अगोदर एक सांगतो की खरं तर मराठी शाळा टिकल्या पाहिजे. मराठी भाषेला अभिजित दर्जा मिळाला, बरोबर, परंतु जिल्हा परिषदच्या ज्या मराठी शाळा आहेत, जे मराठी भाषा टिकली पाहिजे त्यासाठी खरं तर शासनाने लक्ष दिलं पाहिजे. जिल्हा परिषदची शाळांची अवस्था सध्या खूपच बिकट परिस्थिती आहे. त्यांना पुरेसे साधनं नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी शाळांना गलती लागलेली आहे, मुलांना बसण्यासाठी व्यवस्थित सोय नाही. जर खरोखर जर मराठी भाषेचा गौरव करायचा असेल तर खऱ्या अर्थाने या मराठी जिल्हा परिषद शाळा यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजेत, यांची गुणवत्ता सुधारायला पाहिजेत, जेणेकरून मराठी शाळेकडे सध्या पालकांचा येण्याचा कल जो कमी असतो, शाळेची गुणवत्ता जर सुधारली तर निश्चितच अ, पालकांचा कल देखील मराठी शाळेकडे वळेल. आणि ज्या अर्थाने मराठी शाळा जर टिकल्या, मराठी भाषा टिकेल आणि मराठी संस्कृती टिकेल आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस मोठे छाती काढून सगळीकडे डोलू शकतो. अ, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी जे शिकतात त्यांची परिस्थिती खूप बिकट असते. मी जवळून पाहिलेले आहेत. अ, त्यासाठी थोडी का होईना पण त्यांना प्रोत्साहन मिळावं, मदत मिळ मिळावं या हेतूने प्रतिवर्षी मी हा कार्यक्रम करत असतो. आणि यापुढेही शैक्षणिक क्षेत्रामध्ये माझ्या गावातील, माझ्या परिसरामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची आवश्यकता असली तर मी ती पूर्ण करण्यास सदैव तत्पर आहे. धन्यवाद.